पालघर जिल्हा इथे बराडगड हे कुठंतरी नावाजलेलं आहे आणि इथे सालाबादप्रमाणे मोठ्या संख्येने इथे भाविक येतात, इथे नवतरुण येतात, इथे वयोवृद्ध माणसं पण येतात इथे दर्शनासाठी. आपण बघू शकता हे देवस्थान आहे आणि ह्या ठिकाणी येऊन ते दर्शन घेतात आणि त्याची मनोकामना पूर्ण करण्यासाठी ते वनवास पण घेतात. आणि असं असताना सालाबादप्रमाणे लाखो तरुण आणि मोठ्या संख्येने वृद्ध असो, म्हातारे असो किंवा इतर सगळेच असो, लहान मुलं पण आपल्याला बघू शकतात इथे मोठ्या संख्येने येताना दिसतात. आणि याचं महत्त्व असं आहे का जेव्हा इथे पाणी पडत नव्हतं आणि पाणी पडत नसताना जेव्हा इथे आदिवासी ह्या ठिकाणी येऊन आणि ते आपण कामणी नाच करून किंवा जागरण करून ते आपल्या देवदेवतांना जागृत करत होते आणि हे हिरवा देवता जागृत करत होते आणि त्याच्यानंतर तो पाणी पडत होता आणि तेव्हापासून तर आतापर्यंत असे वर्षानुवर्ष झालेत. ते इथे येणारे जे भाविक आहे, इथे येणारे भक्तगण आहेत, त्याचबरोबर तरुणाई आहे, त्याचबरोबर इथे सगळेच लहान मुलापासून तर मोठ्यापर्यंत सगळे येताना दिसतात आपल्याला. आणि हा गड म्हणजे येताना 4 तास आणि उतरताना 4 तास असे 8 तास येऊन जाऊन करतात. आणि कुठंतरी येऊन इथे त्याला आल्यानंतर एवढा सुंदर देखावा आहे, एक चांगला असा निसर्ग रम्य वातावरणामध्ये येऊन त्यांना मन समाधान मस्त होतं आहे आणि त्याचबरोबर देवाचं दर्शन पण होत आहे. आणि सालाबादप्रमाणे मोठ्या संख्येने इथे तरुणाई येते, त्याचबरोबर लहान पोरापासून मोठ्या पोरांना येतात. आपण बघू शकता इथे व्ह्यूज किती चांगला आहे. इथे मोठ्या संख्येने आपण बघू शकता, इथे मोठ्या संख्येने इथे गड आहे. हा गड बराडगड, बराडगड हा येतोय. ह्या साईडला जे BN असो किंवा गुजरात असो आणि ह्या साईडने महाराष्ट्र, ह्या तिन्ही राज्यामधून ह्या ठिकाणी येणारे भाविक, येणारे भक्तगण आपल्याला दिसतात. आणि असं असताना आपण एक वाड्याहून आलेले आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. भाऊ इकडे काय बोलशील? भाऊ तुझं प्रथम नाव सांग, काय बोलशील?
माझं नाव चंद्रकांत.
हां, वाड्याहून कुठला?
मी वाड्यावरून आलो आहे. भावेघर गाव.
भावेकर. इथे आल्यानंतर तुला काय वाटलं?
खूपच सुंदर असं वाटतं मला हा वातावरण असं आहे का आपल्या प्राचीन काळामध्ये ह्या लोकांनी ते हे नियुक्त केलं होता. ह्या गोष्टी बघून अतिशय मन भरलं आमचं.
जेव्हा तू येताना मोठ्या संख्येने ते चढा लागतात आणि या डोंगर मोठ्या 2-3 डोंगर पार करून इथे आल्यानंतर तेवढा तुझा काय अनुभव बोलशील?
हा खूपच हा चढावाचा भाग असा आहे का जेणेकरून असा माणूस सांभाळून यावा, कारण का हा चढावाचा भाग आहे आणि खूपच उंच भाग आहे.
तुला येताना किती तास लागले?
आम्हाला 4 तास बहुतेक लागले ते येताना.
आणि आता उतरताना पण 4 तास लागतील.
हां, 4 तास लागणार बहुतेक.
आता 4 वाजलेले आहेत किंवा 6 वाजलेले आहेत. जर उतरताना कसा उतरशील तू?
आता उतरते वेळेस आम्ही सावकाश उतरणार, कारण पाऊस चालू आहे. पाऊस चालल्यामुळे थोडासा माती जरा या झाली आपल्याकडे, ओली झाले, पाय सर्कल आपला, तर काळजी घेऊन आम्ही उतरणार आहेत.
आपण बघू शकतात हा आहे वाड्याचा, परंतु त्याचा जे आवड आहे इथे जे देव देवी देवता आहे यासाठी तो आलेला आहे आणि ते त्यांनी इथे येऊन मन समाधान वाटलेलं आहे त्याला. आणि येताना 4 तास आणि उतरताना 4 तास असं असताना पण तो आलेला आहे. आणि त्याचबरोबर आपण बघू शकता इथे मोठ्या संख्येने येतात. आता कुठेतरी 6 वाजलेले आहे, कारण का पोलीस यंत्रणा सतर्क होतात आणि इथे 6 नंतर इथे कुठेतरी जीवन प्राणी जे बारडगड याचं काय महत्त्व आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण का हे DN आणि गुजरात ह्या ठिकाणून आलेले आहेत आणि डहाणू तालुक्यामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये आलेत, महाराष्ट्रामध्ये आलेत. आपण त्याचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण का एवढ्या उतरायला 3 तास आणि चढायला 3 तास असा मोठा पल्ला टाकून हे उतरण्यात आलेलं आहे आणि आता कुठेतरी 4 वाजलेले आहे आणि आपण चढतोय. भाऊ काय बोलशील?
मी बोलतो, माझं गाव आहे ना निलोशी, निलोशी गाव, कपराडा तालुका. माझं नाव रुस्तम आहे धनंगरा आणि हे माझे मित्र आहे. आम्ही वर डोंगराला चढलो, 10 वाजता चढलो, आता 4 वाजता उतरत आहो आणि फार वरती मजा आहे.
तू किती वर्ष झाला इथे येतो?
अरे पहिला वरस आलो आताच.
आताच?
हा.
पण तुला तुझा अनुभव काय बोलशील?
अनुभव तर चांगला आहे वरती.
जेव्हा आपण कुठेतरी चढतोय किंवा उतरतोय आणि मोठ्या प्रमाणात आपला दम लागतोय, मोठ्या प्रमाणात आपला थकवा निर्माण होतोय, या संदर्भात आपण काय बोलणार?
हा, इथे बोलणार का काय, दम तर लागतो पण वरती चढल्यावर चांगलं वाटतंय.
म्हणजे मन एकदम प्रसन्न होतोय.
हा, प्रसन्न होत आहे, मन प्रसन्न होत आहे, वर चांगलं वाटतं.
ओके. आणि असा तो 2 राज्य सोडून आला आहे इथे, म्हणजे DN असो किंवा गुजरात असो, आता तो महाराष्ट्रामध्ये आहे. तर महाराष्ट्राची जनता इथे आल्यानंतर तू तिला कसा बोलतोय, ते तुझ्याशी व्यवस्थित वागतात का? इथले जे लोक आहेत ते व्यवस्थित वागतात का? काय बोलशील?
व्यवस्थित माणसं आहे, चांगलं आहेत. आमच्या तिथं गुजरात करता मराठी माणसं चांगलं आहेत.
आपण बघू शकतात हे DN आणि गुजरात ह्या ठिकाणून आलेले आहे. असे 3 राज्य ह्या ठिकाणी येतात, महाराष्ट्र, DN आणि गुजरात हे येतात आणि चढतात आणि जातात. आणि 2 जुलै ही खूप फेमस आहे. इथे जे कामडी नाच होतं आहे किंवा संध्याकाळचा डान्स होतो आहे, याचा इतिहास आपण थोड्या वेळात दाखवणार. आपण बघू शकता, तिथे बराडगाववरती पोलीस पण तैनात केलेले होते आणि सुरक्षेसाठी हे पोलीस यंत्रणा तैनात केलेले होते. डहाणू तालुका ह्या अंतर्गत हे पोलीस आहेत आणि ह्या बराडगडावरती आपण बघू शकतात, घोलवड पोलीस स्टेशन हे तैनात केलेले पोलीस आपण बघू शकता तिथे.